सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये chhgan bhujbal यांच्या समर्थकांनी लावलेले बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. या बॅनरवरून chhgan bhujbal पुन्हा भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली आहे. भुजबळांचे निकटवर्ती आणि कट्टर समर्थक तथा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. मात्र या बॅनरवरून अजित पवारांचा आणि राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांचा फोटो हटवण्यात आला आहे. अजित पवारांच्या ऐवजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांना या बॅनरवर स्थान देण्यात आलेलं आहे. दरम्यान मंत्रिमंडळ विस्तारात chhgan bhujbal यांना मंत्रिपद नाकारल्यानं chhgan bhujbal आणि त्यांच्या समर्थकांनी अनेकदा उघडपणे नाराजी व्यक्त केलेली होती. तेव्हापासूनच chhgan bhujbal हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा रंगू लागलेल्या होत्या. मात्र भुजबळांनी आतापर्यंत कुठलीही ठोस भूमिका घेतली नाही. मात्र आज शहरात झालेली बॅनरबाजी पुन्हा एकदा chhgan bhujbal भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना अधोरेखित करत आहे. दिलीप खैरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लावण्यात आलेल्या या बॅनरच्या माध्यमातून भुजबळांच्या निकटवर्तीयांकडून पक्षाला इशारा की भाजपात जाण्याचे संकेत या राजकीय चर्चांना आता उधाण आलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.